IT, सांस्कृतिक या विविध खात्याचे मंत्री, आमचे मित्र, आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय आशिष शेलारजी, सन्माननीय खासदार धैर्यशीलजी, आमदार विक्रांत, पप्पू शेठ, पंडित शेठ, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि ज्यांचा आज प्रमुख केलं असतं, तुमचे 100, माझे 50, 150 रुपयाचा किती मोठा ब्रिज झाला असता. जाऊन द्या, सर्व आलेत. 100% प्रीतम म्हात्रेंसारखा एक समाजाशी जुडलेला आहे, जे म्हात्रेंसारखा एक कार्यकर्ता की ज्यांनी कधीही पक्षपंथ न बघता रामशेठ ठाकूर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आजपर्यंत काम केलं आणि असे सर्व त्यांच्यासोबत आलेले सर्व कार्यक्षम कार्यकर्ते यांचं स्वागत कर.
आणि रायगड जिल्ह्यासाठी एक आनंदाचा सोहळा, आनंदाचा उत्सव आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं साजरा या ठिकाणी करतोय. आज न भूतो न भविष्यती असा पक्षाचे ज्येष्ठ नेते, प्रसिद्ध उद्योगपती आणि आदर्श माजी नगराध्यक्ष सन्माननीय जय म्हात्रे साहेब यांचं जोरदार टाळ्यांच्या, सन्माननीय प्रीतमजी म्हात्रे साहेब यांचं देखील जोरदार टाळ्यांच्या आपण या ठिकाणी स्वागत करूया. त्यांच्या समेत आलेल्या असंख्य माजी नगरसेविका, सर्व कार्यकर्त्यांचं देखील जोरदार टाळ्यांच्या आपण या ठिकाणी स्वागत करूया. तमाम आलेले शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, आपणा सर्वांचं आजच्या या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्तानं आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंचावरती उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतोय आणि या सोहळ्याचा प्रास्ताविक करण्यासाठी उत्तर रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष,
भाजपचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि विशेषतः रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री.
त्यांच्या समेत या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय, पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय प्रीतमजी म्हात्रे साहेब यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करत जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण प्रीतमजी म्हात्रे यांचं देखील आपण स्वागत या ठिकाणी करूया. आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आपणा सर्वांना अभिवादन करण्यासाठी जय म्हात्रे साहेब, पीटर म्हात्रे या ठिकाणी आपणा सर्वांना अभिवादन या ठिकाणी करतात. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करूया. त्यांच्या समेत शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस, माजी नगरसेवक गणेश कडू यांचं देखील जाहीर त्यांनी मंचावरती यावं. मान्यवरांना विनंती या ठिकाणी करतोय की आपल्या शुभहस्ते हे सर्व माजी आजी माजी नगरसेवक यांचं आपलं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. त्यांच्या समेत शेतकरी कामगार पक्षाचे उपाध्यक्ष वहाडचे माजी सरपंच सन्माननीय पांडुमामा गरज यांचं देखील जाहीररित्या पक्ष. सन्माननीय मनोज कानपळे हे आमच्या शेतकरी कामगार पक्षाचे आपले आहे. जितेंद्रजी म्हात्रे, आपण पुढे यावं. जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे.
सर, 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 बॅक येते सर.
सन्माननीय रमाकांतजी पाटील, लाल ब्रिगेड संघटनेचे पनवेल तालुका अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य रमाकांतजी पाटील साहेब, आपलं देखील या ठिकाणी स्वागत. पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रमुख सन्माननीय सरस्वतीताई कातारा यांचं देखील आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे.
Madam, madam.
Panvel महिला शेतकरी कामगार पक्षाच्या महिला अध्यक्षा त्याचबरोबर पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका सुरेखा मोहोकर यांचं देखील जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर पनवेल महानगरपालिकेच्या माजी
या राहिलं ते. समोर, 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 समोर. ओय.
दादा, थोडा पाठी आहे ना.
उपस्थित राहावं. ज्यांची नावं घेतल्यात त्या पद्धतीने या ठिकाणी करतोय. तालुका शेतकरी कामगार चिटणीस आणि माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, आपलं देखील या ठिकाणी जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होत, आपलं देखील या ठिकाणी स्वागत. माजी सरपंच पारगाव जागृती रमेश पारेकर, आपलं देखील या ठिकाणी स्वागत.
पनवेल, उरण आणि खालापूरमध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद जी होती ती कमी झाली आणि भाजपची ताकद वाढलेली आहे.
हे आपण मला सांगायला आनंद होतो की आज रायगड जिल्ह्यामध्ये जे कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं, या प्रवेशद्वारामध्ये आज शेतकरी कामगार पक्षातील ज्येष्ठ नेते आदरणीय जे एम म्हात्रेजी आणि त्यांचे सुपुत्र प्रीतम म्हात्रे आणि त्यांच्याबरोबर या रायगड जिल्ह्यामधील पनवेल तालुका असेल, उरण तालुका असेल, खोपोली असेल किंवा त्याचबरोबर संपूर्ण रायगड जिल्ह्यामधल्या विविध तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर ज्या असंख्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाळ जुळली होती, हे सर्व कार्यकर्ते या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज रायगड जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूरजी, आदरणीय प्रशांत ठाकूरजी आणि महेश बालदी ही सर्व मंडळी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी आणि आज संपर्क मंत्री म्हणून आशिष शेलारजी या सगळ्यांनी गेली वर्षानुवर्ष असे विचार करत होते की रामशेठ ठाकूरजी आणि जे.एम. म्हात्रेजी ही रायगड जिल्ह्यामधली असणारी एक ताकद आहे आणि ही ताकद समाजसेवेच्या माध्यमातून इथल्या असणाऱ्या भूमिपुत्रांबरोबर सातत्याने जोडलेली आहे आणि ही ताकद एकत्रपणे राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र आली पाहिजे. आणि आज तो योग ज्याला म्हणतात तो जुळला आणि आज या सर्व मंडळींनी त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, लोकप्रतिनिधींबरोबर आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खरं तर आल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारही मानतो आणि मी त्यांना आश्वासित करतो की ज्या विश्वासाने ही सगळी मंडळी आणि त्यांच्याबरोबर असणारी सर्व मंडळी ही भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये एक विचार परिवार म्हणून आलेली आहेत, त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून इथल्या असणाऱ्या जनतेची प्रलंबित कामं ही केंद्रातलं असणारं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं असणारं महायुतीचं सरकार एकत्रपणे इथल्या असणाऱ्या अनेक ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत त्या एकत्रपणे सोडवू आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीला एक चांगलं बळ यांच्या येण्याने आलं आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुप्रीम कोर्टाच्या वारे आता सुरू झालेले आहेत, काय वाटतं इन्कमिंग जे आहे ते पक्षामध्ये आणखीन आता मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे का?
मला सांगायला आनंद होतो की चांगले वैचारिकदृष्ट्या ज्यांची चांगली समाजामध्ये ज्यांना विचारलं जातं अशी काही मंडळी ही सातत्याने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात ही मोठ्या प्रमाणात येताना दिसत आहेत आणि त्याचाच आज आपण सर्वांनी परिपाठ पाहिला असेल की आज हा झालेला मोठा प्रवेश, त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशी मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये येत असेल त्या ठिकाणी आम्ही त्यांचं नक्की स्वागत करू.
भारत पाक युद्ध थांबलेलं आहे सर, भारत पाक युद्ध थांबलेलं आहे. पनवेल, उरण आणि खालापूरमध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद जी होती ते कमी झाली आणि भाजपची ताकद महाराष्ट्रात वाढलेली आहे.
हे आपण मला सांगायला आनंद होतो की आज रायगड जिल्ह्यामध्ये जे कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं, या प्रवेशद्वारामध्ये आज शेतकरी कामगार पक्षातील ज्येष्ठ नेते आदरणीय जे एम म्हात्रेजी आणि त्यांचे सुपुत्र प्रीतम म्हात्रे आणि त्यांच्याबरोबर या रायगड जिल्ह्यामधील पनवेल तालुका असेल, उरण तालुका असेल, खोपोली असेल किंवा त्याचबरोबर संपूर्ण रायगड जिल्ह्यामधल्या विविध तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर ज्या असंख्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाळ जुळली होती, हे सर्व कार्यकर्ते या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज रायगड जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूरजी, आदरणीय प्रशांत ठाकूरजी आणि महेश बालदी ही सर्व मंडळी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी आणि आज संपर्क मंत्री म्हणून आशिष शेलारजी या सगळ्यांनी गेली वर्षानुवर्ष असे विचार करत होते की रामशेठ ठाकूरजी आणि जे एम म्हात्रेजी ही रायगड जिल्ह्यामधली असणारी एक ताकद आहे आणि ही ताकद समाजसेवेच्या माध्यमातून इथल्या असणाऱ्या भूमिपुत्रांबरोबर सातत्याने जोडलेली आहे आणि ही ताकद एकत्रपणे राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र आली पाहिजे. आणि आज तो योग ज्याला म्हणतात तो जुळला आणि आज या सर्व मंडळींनी त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, लोकप्रतिनिधींबरोबर आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खरं तर आल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारही मानतो आणि मी त्यांना आश्वासित करतो की ज्या विश्वासाने ही सगळी मंडळी आणि त्यांच्याबरोबर असणारी सर्व मंडळी ही भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये एक विचार परिवार म्हणून आलेली आहेत, त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून इथल्या असणाऱ्या जनतेची प्रलंबित कामं ही केंद्रातलं असणारं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं असणारं महायुतीचं सरकार एकत्रपणे इथल्या असणाऱ्या अनेक ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या एकत्रपणे सोडवू आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीला एक चांगलं बळ यांच्या येण्याने आलं आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुप्रीम कोर्टाच्या.